ठीक आहे ना?
नाही जाणार, उद्या सुट्टी घेणार.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
सूरज काकाच्या लग्नाला जाणार आपण.
नमस्कार मंडळी, सुप्रभात, जय महाराष्ट्र. कसे आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर आज तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजलाच असाल की आपण कुठे जात आहोत. आपण जात आहोत सूरजच्या हळदीला, माझ्या भावाच्या हळदीला. आज हळद आहे त्याची. तर आपण खूप एक्सायटेड आणि होऊन खूप धमाल करणार आहोत. तर फायनली वाजलेले 10. तर आता आपण निघत आहोत आणि झालेला आमचा नाश्ता पण. मम्मी उठलेली आहे, मम्मी तिचं ड्रेसचं काम करत आहे. तर तुम्हाला कुठे काहीही गरज लागली ड्रेसची तर तिला नेहमी कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. तर चला मग आता आपण निघूया. आणि आपण सकाळी नाश्ता केलेला पोहा. तर लास्टपर्यंत एंडपर्यंत ब्लॉग बघत राहा, खूपच धमाल आणि एक्सायटेड असणार आहे. निघता निघता आपला शिरा आलेला आहे बाहेर. याला आलेली आहे झोप. तर आपण निघूया.
आमचा हा ब्लॉगर जरा चाललाय बाहेर.
चला, आमची वहिनी पण ब्लॉगर आहे, आमची मम्मी पण ब्लॉगर आहे, आमच्या घरात पूर्ण फॅमिली ब्लॉगर आहे. सो फायनली मित्रांनो आपण आलेलो आता खालती. तर आपण जाऊन तिकडून रिक्षा पकडणार आहोत आणि निघणार आहोत स्टेशनला डायरेक्ट. चला पोचूया पटापट, ऑटो पकडून स्टेशनला. तर मित्रांनो तिकीट पण आपली काढलेली आहे आपण. तर आपण डायरेक्ट जाऊया, ट्रेन पकडूया विरार आणि पोहोचूया nalasopara ला. एवढं सामान घेऊन जायला वैताग पण आलाय, कारण जर कोणी सोबत असतं तर थोडं हलकं झालं असतं आणि थोडं मजा पण आली असती. आज फुल TC लोकांची जत्रा लागली, आज सगळे पकडले जाणार, जेवढे पण बिना तिकीटवाले आहेत ना तेवढे सगळे पकडले जाणार. हो, आपण पोहोचलो आता प्लॅटफॉर्मला. ही आहे बोरिवली ट्रेन. तर ह्याच्यानंतरची जी ट्रेन लागेल विरार, ती विरार ट्रेन आपल्याला पकडून जायची आहे. तर आपण वेट करूया. फायनली मित्रांनो आपली ट्रेन आलेली आहे विरार फास्ट. ट्रेनवाल्या काकांनी खूप पळत पळत स्लो स्लो सिग्नल बघून आणलेली आहे. तर आता आपण त्याच्यातच बसून जाणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत राईडचं.
आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, पण बसायला जागा नाही आहे. थोड्या वेळेनंतर ट्रेन खाली होईल, तर आपल्याला बसायला नक्कीच जागा भेटेल. पोहोचलेलो आपण nalasopara ला आणि सूर्यदेवताने पण दर्शन दिलेले आहेत. तर जय सूर्यदेवता, हर हर महादेव. तर आता आपण पोचलो आहे. तर आता सूरजला फोन करू आणि त्याला विचारू कुठे यायचं एक्झॅक्टली, तर आणि त्या लोकेशनवर आपण पोचू. पोचलो आहे आपण सूरजच्या बिल्डिंगच्या इकडे. ही आहे सूरजची बिल्डिंग. तर सूरज गेला आहे बाहेर, कारण बिचाऱ्याचं लग्न आहे, धावपळ त्याचीच होते. कारण जास्त आम्ही मित्र नाही आहोत, खूप कमीच मित्र आहोत आणि तेवढेच जण आम्ही काम करणार आहोत. त्याला कोणी एवढा सपोर्ट दिला नाही, पण आपण खूप सपोर्ट करू आणि फटाफट त्याला मोकळं करू. बॅग बिग सगळे ठेवलेले आहेत आपण आणि थोडं झालेलं आहे थोडं फ्रेश. तर आता जाऊ खालती, केळीचे खांब बांधायचे, त्या प्रसादला भेटू आणि बांधून घेऊया. चला मग. हा बाबा फायनली आलेला आहे आपला भाव नवरदेव काम करतोय बिचारा आमचा.
नवरदेव.
आता केळीचे काम कापणार आहे भाव आपला. सो फायनली मित्रांनो झालंय केळीचं काम बांधून रेडी. तर आता आपण जात आहोत स्पीकर आणायला, तर जाऊया, स्पीकर घेऊया आणि येऊया रिटर्न. मित्रांनो असं काम करावं लागतं मित्राच्या लग्नात. बघा, बघा, मित्र आपला हसतोय आणि हा मोठा कामगार आहे, गौरव आमचा मोठा कामगार आहे. चला मग पोचूया, घेऊन जाऊया. असा कोणी मित्र आहे का तुमचा की ज्याला मित्र नाही आहेत जास्त आणि काम करून घेतो आमच्याकडनं? मग आता आलोय आम्ही कॅश काढायला. सूरज जातो आता कॅश काढायला. तर आपण बाहेर थांबूया आणि जसा आला की तरच आपण परत निघूया घरच्याकडे. फायनली झालेला आहे रूम सेट. हा आहे आपला नवरदेव, बिचारा किती धावतो आहे. तर संध्याकाळी हळद चालू होईल 4 वाजता. तर आता आपण जेवून घेऊया आणि थोडंसं आराम करायला भेटेल की नाही माहिती नाही, बट बघूया, let see काय होईल आणि कसं होईल. आणखी धावपळ आमची खूप असेल आज आणि उद्या. उद्या लग्न आहे आणि आज हळद आहे. हो, वाजलेले संध्याकाळचे 5 आणि व्ह्यू बघा, व्ह्यू, हा हा हा, काय सुंदर असा व्ह्यू आहे. तर आता हळदीला लवकरच सुरुवात होणार आहे आणि खूपच एक्साइटमेंट आहे आम्हा दोघांना आणि नवरदेवाला पण. भाऊ आता झालाय आपला रेडी. इकडे आता dhamal करायची आपल्याला खूपच.
haldi की रंगत रंग लाई है, शगुन के गीत सब गाए हैं. haldi की रंगत रंग लाई है, शगुन के.
आता आपण निघालो आहे सूरजची haldi करून, तर आता जातो आहे नवरीच्या घरी तिची haldi करायला. तर पोचू आपण तिकडे आणि तुम्हाला दाखवू. चला मग पोचलेलो आहे नवरीच्या इकडे. तर बघू शकता खूप जल्लोष चालू आहे. चला मग आपण बघूया जाऊ आणि तुम्हाला दाखवू. सो फायनली मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहोत नवरीच्या घरातून, आता जात आहोत नवऱ्याच्या घरी. ही आमची मंडळी सगळी. चला मग पोचूया नवऱ्याच्या घरी आणि भेटूया तुम्हाला तिकडे. चला पोचलेलो आहे नवऱ्याच्या घरी. आणि आपले दोघं भाव गौरव आणि हा प्रसाद. नवरदेव खूप खूप मेहनत घेतली आम्ही दोघांनी. नवरदेव मेहनत घेतोय खूप, स्पीकर लावतोय, स्पीकर लागत नाही त्याच्याने, तरी तो खूप, हा त्याचा मित्र आहे आणि तो खूप मेहनत घेतोय आजच्या दिवशी पण बिचारा. हे सगळे
हाय गाईस.
हाय गाईस. शाळा सोडून म्हणजे उद्या सकाळी शाळेत जाणार आहे ते लोक.
नाही जाणार, उद्या सुट्टी.
उद्या सुट्टी घेणार?
नाही जाणार, उद्या सुट्टी घेणार.
बरं बरं ठीक आहे, चालेल.
सूरज काकाच्या लग्नाला जाणार आपण.
dhamal करायची आहे बाबा.
हॉलमध्ये भेटा तुम्ही आम्हाला.
फायनली आपला नवरदेव खूप मेहनत घेतोय स्पीकरसाठी, कारण त्याला नाचायची खूप हौस आली आहे. haldi संपलेली आहे. या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.